महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
K D M C लगतच्या जुन्या प्रभाग कार्यालयाच्या इमारतीचा भाग कोसळला. फुटपाथवरून ये जा करणाऱ्या नागरिकांचा जीव धोक्यात. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मुख्यालयालगत असलेल्या महापालिकेच्या जुन्या इमारतीचा काही भाग कोसळल्याची घटना आज दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या धोकादायक इमारतीचा काही भाग कोसळल्याने महापालिकेने त्या ठिकाणी बॅरिगेट्स लावले आहेत. ही इमारत अतिधोकादायक असल्याचे महापालिकेने घोषित केले आहे. या इमारतीत काही व्यावसायिक दुकानांचे गाळे सुरू आहेत. इमारतीचा काही भाग कोसळल्याने या व्यावसायिक दुकानांच्या गाळेधारकांसह दुकानात येणाऱ्या ग्राहकांच्या जीविताला धोका होऊ शकतो. त्यामुळे ही धोकादायक इमारत महापालिकेने वेळीच जमीनदोस्त करण्याची गरज आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.